हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आत्ता आहे स्टार प्रवाह पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवरती आणि माझ्यासोबत आहे स्टार प्रवाहवर चॅनलवरती नव्यानेच दाखल झालेली मालिका, म्हणजे आता होणार आहे ती म्हणजे घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील कलाकार माझ्यासोबत आहेत. तुमच्या तिघांचं खूप स्वागत आहे celebrity katta.
Thank you so much.
Thank you.
कसं आहात?
मस्त, कमाल.
बरं, नव्यानेच आता तुम्ही स्टार प्रवाहामध्ये पुन्हा एंट्री करताय, मालिका दाखल होतीये, प्रोमो जेव्हा आउट झाले ना त्याबद्दल लोकांच्या रिॲक्शन कशा होत्या ते जाणून घ्यायचं.
हो,
अगं कमालच होते. म्हणजे लाईक एकतर जॉईंट फॅमिली पहिली गोष्ट तर, म्हणजे आत्ता कुठेतरी ते जे सगळं चाललंय ना की फॅमिली एकत्र राहत नाही आणि हा वेगळा विषय जो आपण घेऊन येतोय आणि त्यात ॲज युजल जे माझं जे आहेच, तर ते एकंदरीत सगळ्यांचे खूप छान रिॲक्शन होते की कडक झालाय, मस्त झालाय आणि आम्ही सगळेजण इतके एक्सायटेड आहोत की कधी येतो.
जेव्हा प्रोमो आउट झाला ना तेव्हा तुमच्या घरच्यांच्या आणि अशा जवळच्या लोकांच्या काय रिॲक्शन होत्या?
घरच्यांच्या आणि लोकांच्या रिॲक्शन खूपच छान. म्हणजे माझ्या कित्येक मित्रांनी सांगितलं की माइंड ब्लोईंग प्रोमो आहे. ते तो प्रोमो बघूनच असं वाटतं की अरे कधी सुरू होणार ही मालिका, आणि
काहीतरी वेगळा विषय येतोय असं बघायला मिळते खूप दिवसांनी, असं झालं होतं. आणि कारण आता डिस्प्यूट होणारे सगळे विषय येतात, त्यात हे एकत्र फॅमिलीचं काहीतरी वेगळं आणि त्यातून आमची फॅमिली एक वेगळं काहीतरी मिळणार आहे बघायला. उत्सुकता आहे लोकांना पण आणि आम्हालाही.
म्हणजे आम्ही पण तेवढेच उत्सुक होत, कधी सुरू होणार, कधी सुरू होणार.
कारण प्रोमो आउट झाल्यानंतरच खरं तर ती मी ॲज अ फॅन म्हणून सांगते की वेगळी कौटुंबिक मालिका आहे एकतर, आणि त्याच्यामध्ये ना असं कुठे वाटत नाहीये की भांडण काय, फॅमिलीला जोडणारी, कुटुंबाला जोडणारी आणि सगळ्यांवरती प्रेम असणारी अशी ही मालिका आणि पात्र अशी दाखवलेली आहेत.
बरोबर, हो, बरोबर, करेक्ट, येस.
प्रतीक्षा, तुझ्याकडे जेव्हा ही मालिका आली ना तेव्हा अगेन तू एका निगेटिव्ह रोल मधून आम्हाला रिप्रेझेंट करतीयस, म्हणजे प्रेक्षकांना खरंच ती निगेटिव्ह तसा तो रोल आहे का मिक्स आहे, काय सांगशील?
सी, काय आहे की एकतर ती जी मुलगी आहे, म्हणजे जे पात्र मी साकारते, तर ती खूप प्रॅक्टिकल आहे आणि खूप पॅम्पर्ड चाइल्ड आहे. बाबांची खूप लाडकी आहे, वाया गेलेली आहे, म्हणजे सॉरी वाया नाही गेली आहे, म्हणजे खूप लाडाची जरी असली किंवा लाडकी जरी असली तरी ती वाया नाही गेली आहे. खूप प्रॅक्टिकल आहे, तिला तिची स्वतःची मतं आहेत आणि त्यामुळे तिला असं होतं की काही गोष्टी तिला नाही पटत किंवा असं होतं ना की मला एखादी गोष्ट नाही आवडत, पण आता जर का माझ्या आईला आवडते तर ती मी करत नाहीये म्हणून तिचं असं होतं की अरे का, कुठेतरी माझं वागणं, फटकळ वागणं हे कदाचित थोडंसं ग्रे वाटू शकतं. मग ते आता पुढे पुढे हळूहळू कळेल की एकदमच विलन आहे की काय आहे.
आगे आगे देखो होता है क्या.
आणि अगदीच तू माझ्याकडून काय अपेक्षा करतेस?
प्रतीक्षा आहे म्हटल्यानंतर आता आपले प्रेक्षकही समजून जातात प्रतीक्षा आहे निगेटिव्ह रोल आहे.
हो, पाहिलंस ना, काच फुटली ना.
येस, का
संपला विषय.
नाही, पण मी सांगू माझ्या मुलीबद्दलच खूप गोड आहे.
हा,
आणि ह्यात एक प्रमुख गोष्ट अशी आहे की वडिलांनी तिला मुलासारखंच जपलंय. म्हणजे मुलगी आहे म्हणून ती अरे कुठून मुलगी झाली असं कुठेही हे नाही, आणि एवढं तिला जपलेलं आहे. बरं, ती तिचे सगळे हट्ट पुरवले गेलेले आहेत, पण तरी ती कुठे वाया गेलेली नाहीये. आणि निगेटिव्ह मी असं नाही म्हणणार, निगेटिव्ह असं नाही म्हणणार मी, पण आपण नॉर्मली बघतो की जेव्हा एखाद्या माणसाचा इगो हर्ट होतो त्यावेळेस मग तो माणूस त्याला समजत नसतं की आपण काय करतो.
प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल आहे खूप.
हा, म्हणजे तिला तिचं काय आहे ना की तिला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते ती कुठल्याही लेवलला जाते, तिला त्या स्टेप्स नाही कळत, हा फरक आहे. सो असं ते आहे, त्यामुळे अगदीच समोरच्याला ते चुकीचं वाटू शकतं किंवा ती ब्लंट वाटू शकते.
हा,
पण हे झालं मालिकेबद्दल. हा, खऱ्या आयुष्यामध्ये प्रतीक्षा ऑफ स्क्रीन कशी आहे?
मी सांगते,
आई खूप एक्सायटेड आहे.
कारण म्हणजे आम्हालाही दोघांना असं होतं की जी आपली मुलगी करणार आहे ती आर्टिस्ट, आम्ही तिला बघितले ते असंच बघितलं निगेटिव्ह मध्ये, आणि त्यामुळे असं होतं की अरे ही आपल्याशी कनेक्ट होईल का, कशी आहे, काय होईल. पण आता असं होतं ना की आमच्या सेटवर एक तर माझ्या मुलीचं लग्न झालंय आणि म्हणजे तेवढ्याच वयाची मुलगी असून, तर मी खूप तिच्यात बघते तिला, आणि ती इतकं आम्हाला सेटवर की मी नाही दिसली तर ती डॅडाला शोधते आणि ती खूप कनेक्ट आहे आमच्याशी आणि अतिशय गोड मुलगी आहे.
हॅलो
तिच्या वाट्याला हे असे कॅरेक्टर येतात त्याचं फार असं हे वाटतं आम्हाला, पण तेही ती निभावते आणि ऑफ स्क्रीन ती अतिशय गोड मुलगी, अतिशय प्रेमळ आहे आणि शाय आहे.
हॅलो. सगळ्या कलाकारांना एक विनंती आहे, सगळ्या कलाकारांना एक विनंती आहे,
नाही,
लाडके.
त्यांनी या स्टार प्रवाहाचा जो मोठा बोर्ड आहे, वडाचं झाड जिकडे आहे तिकडे सगळ्यांनी यावं.
इतक्या कमी दिवसात इतकं अप्रतिम बॉन्डिंग आमच्या तिघांच्यात आहे की म्हणजे खरंच असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय.
सगळ्या कलाकारांनी इकडे या.
काम करतोय.
अजून एक बळ मिळतं ना काम करायला पुन्हा ऑन सेट, असं झालं हे ऐक.
हो ग, नाही ते तर आहेच. म्हणजे काय होतं ना, कधी माझं दोन्ही फॅमिलीमध्ये लागतं, तिकडे लागतं इकडे लागतं, आउटडोर असं. सो मी जास्त एक्सायटेड असते की मग माझ्या फॅमिली सोबत कधी लागतं. सो असं खूप एक तर काय होतं ना, मला खायला मिळतं घरात,
हे मेन आहे, हे मेन आहे रिझन, हे मेन आहे.
डबा येतो घरचा, डाडा, गाजरचा हलवा, बेसनाचे लाडू, so माझी खूप मजा असते.
Hello, check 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 check.
बरं, तुम्हाला माहितीये का तुमची मुलगी खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा सुगरण आहे, हे माहितीये का?
Abhi Abhi, सगळ्या कलाकारांनी प्लीज, सगळ्या कलाकारांनी प्लीज इकडे
ते त्यांना संधी मिळाली नाही अजून.
आम्हाला म्हणजे भले आम्ही थोडेच दिवस झाले असतील एकत्र काम करायला, पण आम्हाला तिघांनी एकमेकांबद्दल सगळे इन्स अँड आउट्स माहिती आहे.
या, इकडे लक्ष द्या. सगळ्यांनी या वडाच्या झाडाच्या इकडे यायचे. सगळे कलाकार प्लीज या बाजूला या, लवकर या, लवकर या, प्लीज इकडे या सगळ्यांनी.
म्हणजे असं कुठेही आम्ही एकमेकांपासून एखादी गोष्ट लपवली आहेत वगैरे असं अजिबात.
सगळे कलाकार, सगळे कलाकार जे एंट्रीच्या इथे उभे आहेत,
आता इथे येताना सुद्धा तिचे जवळजवळ 10 कॉल आले असतील आम्हाला की मम्मा
सगळ्या कलाकारांनी इकडे या प्लीज.
रुपाली, रुपाली,
डॅडा कुठे पोहोचलात, काय झालं, इतकं कनेक्टेड आहे.
क्या बात आहे. आणि मला वाटतं खरं तर कलाकाराला हेच प्रेम अपेक्षित असतं की आपण जिथे जातोय तिथे एक उत्साहाचं वातावरण असलं पाहिजे.
सगळे कलाकार जे बाहेर उभे आहेत प्लीज एंट्रीच्या इथे जे कलाकार आहेत प्लीज आत या सगळ्यांनी.
असं नाही की गेलोय आणि आता बोर होतोय, असं खरं तर
अजिबात नाही, अजिबात नाही वाटत. आणि आम्ही खूप एन्जॉय करतो.
येस, शूटिंग खूप आहे.
सकाळी लवकरच जरी आमचा कॉल टाइम असला, रात्री लेट जरी पॅकअप झाला तरी आम्ही खूप एन्जॉय करतो.
आम्ही रात्री पण तेवढेच फ्रेश असतो जेवढे आम्ही सकाळी आलेलो असतो, कारण आम्ही खूप
Hello, check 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 check. सगळ्या कलाकारांनी
दुसऱ्या दिवशीच
धमाल करतो.
प्लीज इकडे या, वडाच्या झाडाच्या इकडे या.
ठरवण्यात मग्न असतो आम्ही अजिबात थकत वगैरे नाही की उद्या काय करायचं हे ठरवतो आम्ही निघताना, एवढं हे आहे.
इकडे इकडे इकडे, this side please.
ही केमिस्ट्री आम्हाला टीव्ही वरती बघायला मिळते, त्याचं हेच रिझन आहे.
ही बाजू, ही इकडे या बाजूला
डेफिनेटली.
सो आता आपल्याला तिथे जावं लागणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथेच थांबावं लागतंय.
सगळे कलाकार.
पण thank you so much आणि all the very best.
हो,
Yes.
thank you, thank you very much.